नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण साखर आंबा कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे 3 कैऱ्या. कैऱ्या आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. 1 टीस्पून तूप, साखर. कैरीचा जेवढा खीस होईल त्याच्या निम्मी साखर आपण घेणार आहोत. 2 ते 3 लवंग आणि दालचिनीचा तुकडा. कैरीचा वरचा भाग आपण कापून टाकणार आहोत. कैरीच्या साली काढून घेऊया. कैरी खिसणीने खिसून घेऊया. कैरीची कोय आपण टाकून देणार आहोत. सर्व कैऱ्या खिसून झाल्या आहेत. गॅसवर कढई ठेवूया. त्यात 1 टीस्पून तूप टाकूया.
तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 2 ते 3 लवंग आणि दालचिनीचा छोटा तुकडा टाकूया. लवंग आणि दालचिनी तुपात परतून घेऊया. आता यामध्ये 1 वाडगा कैरीचा खीस टाकूया. मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटे आपण कैरीचा खीस परतून घेणार आहोत. 3 कैऱ्या आपण खिसून घेतल्या होत्या. 1 वाडगा भरून कैरीचा खीस निघालेला आहे. यामध्ये अर्धा वाडगा साखर टाकूया. सर्व साहित्य आपण मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटे हलवून घेणार आहोत. 1 वाडगा कैरीचा खीस यासाठी आपण अर्धा वाडगा साखर वापरली आहे. साखर आंबा करताना कैरीचा जेवढा खीस निघेल त्याच्या निम्मी साखर आपण वापरतो. जर आंबा थोडा जास्त आंबट असेल तर तुम्ही यामध्ये आणखी 2 ते 3 चमचे साखर टाकू शकता. साखर विरघळल्यानंतर आपण मिश्रण थोडे घट्ट होईपर्यंत हलवणार आहोत.
गॅस बंद करूयात. साखर आंबा तयार. साखर आंबा हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.